आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या रविवारी आहे देवउठणी कार्तिकी एकादशी. उद्या चातुर्मासाची समाप्ती होत असते. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होत असते आणि कार्तिकी एकादशीला चातुर्मासाची समाप्ती होते. चातुर्मास म्हणजे भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जातात आणि या विश्वाचा कारभार ते महादेवांकडे सोपवतात आणि कार्तिकी देवउठणी एकादशी दिवशी विष्णू हे निद्रावस्थेतून बाहेर येतात आणि या विश्वाचा कारभार ते स्वतःकडे घेतात. यामुळे बघा या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे बघा उद्या कार्तिकी एकादशी दिवशी जरी तुम्हाला उपवास करणे काही कारणांमुळे शक्य झालं नाही तरी देखील बघा महिलांनी ही 4 कामं करा. तुम्ही जर ह्या 4 गोष्टी उद्या एकादशी दिवशी केल्या तर एकादशीचा उपवास जरी तुम्ही केलेला नाही तरी देखील तुम्हाला एकादशीचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. त्यामुळे बघा न विसरता महिलांनी ही कामं करायची आहेत आणि काही चुका ज्या आहेत त्या उद्या आपल्याला एकादशी दिवशी टाळायच्या आहेत. भले उपवास जमत नसला तरी पण तुम्ही या गोष्टी करा. बऱ्याचशा महिलांना उपवास करणं शक्य होत नाही, व्रत करणं शक्य होत नाही, पण उद्या कार्तिकी एकादशीला ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या केल्याने देखील आपल्याला त्या दिवसाचं, त्या शुभतिथीचं, एकादशीचं शुभफळ हे प्राप्त होणार आहे. त्यामुळे बघा महिलांनी या गोष्टी नक्की करा. उद्या रविवार आहे, उद्या देवउठणी एकादशी आहे, कार्तिकी एकादशी आहे. उद्या चातुर्मासाची समाप्ती होणार आहे. आषाढी एकादशीला चातुर्मास सुरू होतो आणि कार्तिकी एकादशीला हा चातुर्मास संपतो. त्यामुळे बघा उद्या आपल्याला विशेष गोष्टी करायच्या आहेत. उद्या उठल्याबरोबर स्नान करून घ्या. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि तुळशीचं पान हे टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्यामध्ये वाढते. हळदीमुळे गुरुग्रह आपला मजबूत होतो आणि आर्थिक ज्या काही समस्या आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये येत नाहीत. त्यामुळे तुळशीचं पान आणि हळद या गोष्टी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर गोपद्म काढायला विसरू नका. बघा बऱ्याच महिला या चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत पण करतात. म्हणजे रोज गायींची 33 पावलं जी असतात त्यांची रांगोळी काढायची असते आणि या गायीच्या 33 पावलांचे पूजन केले जाते. पण बघा तुम्हाला जर अशा प्रकारे गोपद्माची रांगोळी येत नसेल तर फक्त तुम्ही 4 गोपद्म जे आहेत म्हणजे गायीची पावलं ती काढा मुख्य दरवाजाच्या बाहेर, किंवा गाय वासराची रांगोळी जी आहे ती आपल्या देव्हाऱ्याच्या समोर, मुख्य दरवाजाच्या समोर अवश्य आपल्याला काढायची आहे.
उद्या चातुर्मासाची समाप्ती होणार आहे, त्यामुळे या गोष्टी नक्की तुम्ही करा. त्याचबरोबर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायला विसरू नका. एकादशीचा दिवस हा विष्णूंना समर्पित असतो आणि विष्णूंना हळद ही अत्यंत प्रिय आहे. हळदीच्या रोपामध्ये विष्णूंचा वास असतो असं म्हटलं जातं. हळदीचं रोप आपण आवर्जून लावत असतो, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी हे हळदीचं रोप आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या घरामध्ये लावणं हे अत्यंत शुभ फलदायी मानलं जातं. त्यामुळे बघा, हळदीचे उपाय न विसरता उद्या एकादशीच्या दिवशी करा. अंघोळीच्या पाण्यामध्ये तर मी तुम्हाला सांगितलंच हळद टाकायची आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायला विसरू नका. उंबरठा पूजन करा. कुंकवाने आपल्याला काय करायचं आहे, 5 जी बोटं आहेत तर ती आपल्या उंबरठ्याला लावून घ्यायची आहेत. पिवळी फुलं उंबरठ्याजवळ ठेवायची आहेत. तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोन्हीही वेळेस तुम्ही लावा. सकाळी तुम्हाला नाही शक्य तर संध्याकाळी तरी तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा तुम्ही लावलात तरीही चालेल. कारण एकादशी दिवशी विष्णूंची पूजा केली जाते, विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी उपाय केले जातात आणि विष्णूंना प्रसन्न करण्याचा अतिशय सोपा मार्ग म्हणजे तुळशीची सेवा करणे. तुळस ही विष्णुप्रिय आहे, त्यामुळे एकादशीच्या दिवशी न विसरता आपल्याला उद्या तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. बघा, तुम्ही हे तुळशीसमोर जो दिवा आहे तर तो लावण्याचा प्रयत्न करा. उद्यापासून तुम्ही सुरू करा. रोज संध्याकाळी दिवा लावत जा तुळशीसमोर. घरामध्ये सुख समृद्धी भरभराट सर्व काही येते. लक्ष्मी अखंड वास करते आणि तुळशीची सेवा ज्या घरामध्ये केली जाते विष्णूंचा कृपा आशीर्वाद त्या घरावर नेहमी असतो आणि जिथे विष्णूंचा कृपा आशीर्वाद असतो तिथेच लक्ष्मी ही नांदते, तिथेच वास करते. त्यामुळे लक्षात घ्या, एकादशीच्या दिवशी तुम्हाला विष्णूंची सेवा जे आपण करत असतो त्यामध्ये तुळशीची सेवा नक्कीच करायची आहे. आणि त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुळशीभोवती 11 प्रदक्षिणा उद्या एकादशी दिवशी आपल्याला तुळशीभोवती प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. बघा, भले तुम्ही उपवास नाही केला किंवा जमत नाही आहे तुम्हाला किंवा इतर काहीही वेगळं तुम्हाला करणं जमत नाही, या मी 4-5 गोष्टी तुम्हाला ज्या सांगते त्या तुम्ही उद्याच्या कार्तिकी एकादशीला आणि प्रत्येक एकादशीला करण्याचा प्रयत्न करा. बघा, खूप सारा बदल तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला दिसून येईल आणि सकारात्मक गोष्टी घडायला सुरुवात होतात. एवढ्या या प्रभावी गोष्टी आहेत. ऐकायला या खूप सोप्या आहेत पण तेवढ्याच प्रभावी अशा या गोष्टी आहेत. त्यामुळे उद्या तरी एकादशीला, कार्तिकी एकादशीला आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. त्याचबरोबर मी आत्ता सांगितलं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
आपल्याला विष्णूंना तुळस अर्पण करायची आहे. श्रीकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, तर श्रीकृष्ण म्हणजेच विष्णूंचा अवतार आहे. त्यामुळे उद्या तुम्ही श्रीकृष्णाला तुळस अर्पण करायची आहे. एकतरी आपल्याला तुळशीचं पान हे विष्णूंना, श्रीकृष्णांना अर्पण करायचं आहे. कारण बघा, तुळशीशिवाय विष्णूंची पूजा अपूर्ण आहे. भले तुम्ही काहीही नाही केलं तरी चालेल, पण बघा हे तुळशीचं पान जे आहे ते नक्की आपल्याला अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, व्यंकटेश स्तोत्र किंवा मग विष्णू सहस्त्रनामावली यांचं पठण करा किंवा ते तुम्ही ऐकण्याचा तरी प्रयत्न हा करायचा आहे. देवघरामध्ये जो तुम्ही दिवा प्रज्वलित करणार आहात, मुख्य जो दिवा आहे त्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि एक चांगल्या फुलाची लवंग टाका, कारण हळद ही विष्णूंना प्रिय आहे आणि लवंग ही लक्ष्मीला प्रिय असते. त्यामुळे उद्या देवघरातल्या मुख्य दिव्यामध्ये या २ वस्तू तुम्ही नक्की टाका. आणि बघा, उद्या आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाही, कारण उद्यापासूनच तुळशी विवाह हे प्रारंभ होतात. कारण चातुर्मास संपतो, विष्णू हे निद्रावस्थेतून बाहेर येतात आणि जेव्हा ते निद्रावस्थेतून बाहेर येतात तेव्हा तुळशीसोबत त्यांचा विवाह लावला जातो आणि ते या विश्वाचा कारभार जो आहे तर तो पुन्हा स्वतःकडे घेतात. त्यामुळे बघा, हा अत्यंत पवित्र दिवस आहे. तुळशी विवाह उद्यापासून म्हणजेच देवउठणी कार्तिकी एकादशीपासून सुरू होतात ते पौर्णिमेपर्यंत, त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत हे विवाह, तुळशी विवाह जे आहेत तर ते केले जातात. त्यामुळे उद्याचा अत्यंत पवित्र असा दिवस आहे, एकादशीचा दिवस आहे. चुकूनही आपल्याला मांसाहार करायचा नाही आहे. घरामध्ये कोणीच करू नका, बाहेरही जाऊन आपल्याला मांसाहार करायचा नाही आहे. महिलांनी तर विशेष गोष्टी या लक्षात ठेवायच्यात आणि घरामध्ये इतरांनीही मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर तुळशीची पानं उद्या तोडायची नाहीत. एकादशी दिवशी आपल्याला तुळशीची पानं ही तोडायची नाही आहेत. ती तुम्ही आज तोडू शकता किंवा तुम्ही ती विकत आणा, पण उद्या आपल्याला रविवारी एकादशी दिवशी ही पानं तोडायची नाहीत. त्याचबरोबर तुळशीला आपल्याला पाणी देखील उद्या अर्पण करायचं नाही, कारण एकादशी दिवशी तुळशीचा विष्णूंसाठीचं व्रत असतं, उपवास असतो. जर आपण तुळशीला पाणी किंवा दूध हे अर्पण केलं तर तुळशीचा जो उपवास असतो विष्णूंसाठीचा तर तो खंडित होतो, त्यामुळे आपल्याला दोष हा लागू शकतो. त्यामुळे तुळशीला उद्या आपल्याला पाणी अर्पण करायचं नाही, या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या. बाकीचं पूजन तुम्ही करू शकता, तुळशीला हळद कुंकू हे अर्पण करू शकता, पण आपल्याला जे पाणी आहे किंवा दूध आहे ते तुळशीला अर्पण करायचं नाही. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तुम्ही गाईला हिरवा चारा खाऊ घाला, गूळ त्याचबरोबर चणा डाळ, चपाती हे खाऊ घाला. किंवा काही शक्य नाही आहे, तुम्ही कामामध्ये आहात, तुम्हाला एवढं करणं शक्य नाही आहे काही, तर फक्त केळी तरी तुम्ही गाईला खाऊ घाला. एकादशी दिवशी जर आपण अशा प्रकारे केळी, गूळ हे गाईला खाऊ घातलं किंवा तुम्ही फुटाणे खाऊ घालू शकता, तर आपल्या कामामधल्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात. त्याचबरोबर आर्थिक अडचणी दूर होतात आणि आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची, आपली स्वतःची प्रगती होते. ज्या काही अडचणी कामामध्ये आहेत त्या दूर होतात. तर या गोष्टी नक्की तुम्ही करा, घरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. भले तुम्ही उपवास नाही केलेला, करू शकत नाही, पण या गोष्टी जर केल्या तर नक्कीच तुम्हाला एकादशीचं शुभ फळ हे मिळणार आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि उद्या कार्तिकी देवउठणी एकादशी दिवशी सर्वांना या गोष्टी करता येईल. भले काही जणांना उपवास नाही जमते तरी देखील या गोष्टी प्रत्येकाला समजतील आणि नक्कीच प्रत्येकाकडून एकादशी व्रताचं पालन होईल.